इस न्यूज के स्पॉन्सर हैं Doctor Asadullah Khan English High School and Junior College, Solapur.
Mungantiwar यांनी नवीन जावई शोध लावलेला दिसतोय. इमर्जन्सीमध्ये असा कुठलाही प्रकार घडलेला नाही, नाहीतर आतापर्यंत ते आलं असतं. डॉक्युमेंट दाखवा ना. जसे इथे म्हणतात तसंच माझा साऊथ आफ्रिकेमध्ये चहाचा मळा आहे, दाखवून द्या, मी सगळं अंदन देतो रे बाबा तुम्हाला. ठीक आहे, सुरुवातीला असं होतं, पण नंतर बरोबर करेक्ट होईल.
लोकांच्या काय सांगतात लोक?
मला इथं तर आता चांगल्या भावना वाटतात. लोक उत्साहाने काम करतायत. मग तरुण असो, आमच्या महिला भगिनी असो, वयस्कर असो, हे सगळे सर्व जातीचे लोक यामध्ये दिसत आहेत. आणि म्हणून आता 2-2 वाजले तरी लोक जागा आपली सोडत नाहीत. मला धन्यवाद दिले पाहिजेत त्यांना की त्यांनी आपल्या मनावर घेतलेलं दिसतंय. बघूया आता काय पुढे.
साहेब, खरं तर काल सुधीर मुनगंटीवार यांचं एक वक्तव्य आहे, वादग्रस्त विधान आहे की इमर्जन्सी कालावधीमध्ये भाऊ बहिणीला एकत्र झोपवलं गेलेलं होतं काँग्रेसकडून. काय नक्की कशा पद्धतीचं हे विधान?
त्यांनी हा नवीन शोध लावलेला दिसतोय. इमर्जन्सीमध्ये असं काय कुठे घडलेलं नाही आहे आणि नाहीतर आत्तापर्यंत ते आलं असतं ना.
आमच्याकडे डॉक्युमेंट.
जावई हे सगळे जावई शोध आहेत, डॉक्युमेंट दाखवा ना. जसे हे इथं सांगतात ना, माझे साऊथ आफ्रिकेमध्ये माझी जमीन आहे, मग चहाचा मळा आहे, तर साऊथ आफ्रिकेमध्ये चहाचा मळा, द्राक्षाचा मळा. मी म्हटलं सगळं आंदन देतो रे बाबा तुम्हाला.
सांगलीमध्ये जे आहे महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी गणित बिघडण्याची चिन्ह आहेत, पण काँग्रेसची जागा उद्धव ठाकरे शिवसेनेने घेतलेली आहे. विश्वजित कदम आणि प्रशांत पाटील, विशाल पाटील हे वंचितच्या भेटीला गेलेले आहेत. कुठेतरी काँग्रेसची जागा हक्काचा घास काढला.
ठीक आहे, सुरुवातीला असं होतं पण बरोबर करेक्ट होईल.
सर, नाना पटोले की गाड़ी से, नाना पटोले को ट्रैक्टर से उड़ाने की कोशिश की गई सर उनके.
मुझे पता नहीं भाई, जब तक मुझे कुछ मालूम
साहेब, मागच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर ज्यावेळेस निवडणुकीत होते त्यावेळेस आपल्याला फटका बसला, आपला पराभव त्यामुळे झाला. या निवडणुकीत MIM आणि वंचित पुन्हा एकदा वेगवेगळे उमेदवार देण्याचा प्रयत्न करत आहेत. MIM मधल्या पक्षांमध्ये लोकांची नाराजी आणि भाजपला मदत करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आपल्यालाही असं वाटतं का MIMच्या उमेदवारामुळे आपला काही फटका बसेल?
नाही, आत्ता मी काय बोलू शकत नाही. जेव्हा सगळं नॉमिनेशन फॉर्म कंप्लीट होईल त्यावेळेस मी.
Welcome to Doctor Asadullah Khan English Medium School and Junior College, जहां हम बनाते हैं मजबूत बुनियादें और संवारते हैं बच्चों का मुस्तकबिल. 10 एकड़ के विशाल कैंपस के साथ ये स्कूल सोलापुर के सबसे बड़े स्कूलों में से एक है. यहाँ natural football ground, volleyball court, basketball courts और बच्चों के लिए एक चिल्ड्रंस प्ले पार्क है. क्वालिफाइड टीचर्स के साथ साथ डिजिटल क्लासरूम्स भी है.
बच्चों के ऑलराउंड डेवलपमेंट के लिए इंडोर स्पोर्ट्स अरेना, जिसमें टेबल टेनिस, चेस और कैरम बोर्ड जैसे गेम्स है. राइफल शूटिंग और आर्चरी की भी फैसिलिटीज़ तैयार की जा रही है. आत्मविश्वास बढ़ाने और आत्मरक्षा सीखने के लिए लड़कियों और सभी स्टूडेंट्स के लिए taekwondo and karate sessions रखे जाते हैं. साल भर 100 से ज़्यादा मज़ेदार एक्टिविटीज़ करवाई जाती है, जिनमें कम्युनिटी हेल्पर्स डे, अजान और कीरत competition, vegetable market day, वुज़ू day, सलाह day, maths quiz, annual sports day और फूड फेस्टिवल जैसे कार्यक्रम शामिल है. बस फैसिलिटीज़ शहर के हर कोने से अवेलेबल है. अपने बच्चे की ओवरऑल डेवलपमेंट और बेहतर फ्यूचर के लिए आज ही एनरोल कीजिए doctor Asadullah Khan English Medium School and Junior College में.